आम्ही अ, मापामध्ये पेठमाप अ, मतदान सकाळीच आम्ही करून आलेलो आहोत. आमचे उमेदवार नारायण राणे हे आहेत, बी जे पीकडून उभे राहिलेले, जे केंद्रीय मंत्री म्हणून त्यांनी पद भूषवलेलं आहे. दहा पदं आमदार, खासदार, शिवसेनेचे मुख्यमंत्री पण होऊन गेलेले आहेत. असे उमेदवार आमचे आज उभे आहेत. तर आता आमच्या बूथचं एक मी सरासरी सांगू शकते, चौसष्ट पासष्ट हा आमचा मी आहे या बूथवर. जवळजवळ साडेपाचशेच्या पुढे झालेला आहे. अजूनही लोकांची वर्दळ तुम्ही बघताय, आता बूथवर बघितली असाल, चालू आहे. एकंदर दोन हजारच्या आसपास इथलं मतदान आहे. चौसष्ट पासष्ट आपण हा जर बघितला तर साडेपाचशेचा आकडा पार केलेला आहे. आता ते आत्ताची जरी दुपारची ही सिच्युएशन आहे आत्ताची सध्याची. हा, आता सकाळी सातच्या सुमारास लोकांची तेवढी हे नव्हती, पण आता आता हळूहळू वाढायला लागले. आता आता परत मी एक दोन तासांनी प्रत्येक बूथवर हे करेन. मगाशी एका बूथवर गेले होते, तिथे सुद्धा चांगला रिस्पॉन्स आहे. लोक प्रचंड म्हणजे सिरियसनेस जो आहे लोकांमध्ये तो ह्या इलेक्शनला पण जाणवतोय. मग घराच्या बाहेर पडून सिन्सिअरली मतदान करताना दिसत आहेत लोक. निश्चितपणे होईल, कारण आता कसं दुपारचा पण हे आहे, त्याच्यामुळे महिला वर्ग थोडाफार कसं घर घरातली कामं वगैरे करूनच थोड्याफार प्रमाणात बाहेर पडतील. मी आता मी पण माझ्या वॉर्डमध्ये प्रत्येक घराघरामध्ये जेव्हा गेले तेव्हा मॅडम म्हणायला थांबा जरा, आमची जेवणाची वेळ आहे. दोन तीन नंतर महिला वर्ग हा मोठ्या प्रमाणावर बाहेर पडणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला चार पाचच्या दरम्यान एक आपल्याला अंदाज जास्त आम्ही प्रकर्षाने सांगू शकतो तुम्हाला.
ठीक आहे.
परिस्थिती अशी आहे, दोन उमेदवार आपण बघतो इथे. आमच्या विरोधी जे आहेत ते राऊत साहेब. राऊत साहेब आज दहा वर्ष इथे कार्यरत आहेत. त्यांचं एक काम बघितलं दहा वर्षांमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आणि कम्पॅरेली त्यांनी फक्त इथल्या लोकांची आम्ही जेव्हा प्रचारसभा आणि बैठका घेत होतो तेव्हा लोकांकडनं फक्त तीनच गोष्टी अजूनपर्यंत लोक मागतायत. एक तर आमचा रस्ता नीट करा, एक तर पाणी द्या आणि एक तर वीज. त्याच्या पुढे जाऊन लोक बोलतच नाहीत, विकासाबाबतीत बोलतच नाहीत. का नाही बोलत आहेत? कारण दहा वर्षांमध्ये ह्यांनी काहीच केलं नाहीये. तीन प्रश्नांमध्येच लोकांना अडकवून ठेवलंय, त्यांना विकासच दिसत नाहीये. पण आमचा आत्ताचा हा जो उमेदवार आहे तो विकसनशील आपल्या ह्या रत्नागिरी सिंधुदुर्गला ते दरडोई उत्पन्न पण वाढवून दाखवतील आणि सिंधुदुर्गमध्ये त्यांचं जे काम आहे साहेबांनी केलेलं, तिकडचे रस्ते बघा, ते त्यांनी तो जिल्हा पाणी विरहित, टँकर विरहित केलेला आहे. आम्ही आत्ता रत्नागिरीमध्ये फक्त ह्या तीन गोष्टींच्या मागे लागलेलो आहोत. तर मला असं निश्चितपणे वाटतंय दरडोई उत्पन्न सुद्धा राणे साहेब वाढवणार रत्नागिरी जिल्ह्याचं, रत्नागिरी संगमेश्वर तालुक्याचं. तशा त्यांच्या जेव्हा सभा झाल्या तेव्हा त्यांनी सांगितलेले आहेत का कशा पद्धतीने ते काम करणार आहेत, कामाला सुरुवात करणार आहेत. दुसरी गोष्ट, अ, जो इथे पुराचा जो अ, चिपळूण तालुक्याला अ, फटका बसला पूर परिस्थितीतनं, ब्ल्यू लाईन, रेड लाईन ह्या ज्या आखल्या अ, गेल्या त्याच्यावर पण उपाययोजना कशा प्रकारे ते करणार हे सुद्धा त्यांनी सभेमध्ये सांगितलं. आणि मला असा विश्वास आहे की त्यांनी घेतलेलं काम एकदा ते राणेसाहेब बोललेत म्हणजे ते करणार म्हणजे करणारच, याच्यावर आमचा विश्वास आहे.
मग आईला कसं हा आईला आईला मग आणि काय इथे देतील बसायला जागा.